हॅलो, नमस्कार. कशा आहात? बरे आहात का सगळे? तर आता ना नवरात्रीचं साफसफाई सुरू झालेली आहे. तर आज ऊन पडलं होतं मस्त, तर म्हटलं चला आज मी कपडे हे धुवून टाकते. तेव्हा चादरी वगैरे धुवायचे होते दररोजचे जे वापरणार होते ते अंगावर घ्यायचे, ते आथरायचे, तर मी ते धुवून टाकलेलं आहे आणि आज माझं ते काम झालेलं आहे. बाकी राहिलेलं आहे भांडे वगैरे घासायचे, साफसफाई जे काय करायचं ते होईल आज, उद्या नाहीतरी परवा, 2 दिवसात ते संपवणार आहे. आणि आज कपड्याचं काम झालं. आणि जसं मी कपडे काढले ना, म्हणजे सुकले सगळे चादरी, तसंच पाऊस खूप जोरात पडलं. चला म्हटलं माझे कपडे तरी सुकून निघालेत आणि आज तेवढं तरी काम झालं. नाहीतरी मी रोजच वाट बघत होती, पाऊस थांबणार, ऊन पडणार आणि मी कपडे धुवून काढणार आहे. तर पण तेवढं तरी थांबतं कधीतरी, म्हणजे कपडे धुण्याचं आपलं काम त्या दिवशी मलाच करावं लागतं. आणि हे बांगड्यांना एवढं मिसअप झालेलं आहे, किती बांगड्या म्हणजे अर्धे इकडं तिकडं सगळं पडलेलं आहे. आता ते लावायचं आहे, बघू आता कधी लावणं होते ते.
तर मी थोडीफार शॉपिंग केलेली आहे, ते तुम्हाला मी दाखवते. तर अगोदर ते हे बघा बांगड्या, हे बांगड्या ना मी गावाकडनं आणले. आता मी गावाला गेली होती तेव्हा आणलेलं आहे. आणि खूप सुंदर आहे अशी, म्हणजे हिरव्या कलरचे आहेत. पूर्ण नाही काढणार, होता येणार नाही आहे, जसं आहे तसं. आणि शायनिंगमध्ये आहे, बघू शकता. ही मी साडी घेऊन आलेली आहे. पेपर कॉटनमध्ये आहे ही बघा. पेपर कॉटन आहे, पण नेसल्यावर ना चांगलं दिसते साडी. मी हे कलर एवढं वेळ जाऊन फिरून फिरून आले, पाहून पाहून. मला हा कलर खूप आवडतं, प्रचंड आवडतं. मी ह्या साडी म्हणजे ह्या कलर, हीच साडी नाही, म्हणजे हेच कलर पाहायसाठी मी 2-3 वेळा जाऊन जाऊन आलेले आहे, पण मला ह्या कलरमध्ये साडीच भेटत नव्हती. ह्याच्यामधलं मी ब्लाऊज आता देऊन आलेले आहे शिवायला आणि ते शिवून आल्यानंतर मी तुम्हाला परत दाखवीन. खूप असं प्लेन आहे, पूर्ण प्लेन आहे, सिल्क आहे आणि बॉर्डर फक्त अशी भरलेली आहे, बघू शकता अशी बॉर्डर भरलेली आहे आणि पूर्ण साडी जी आहे या बॉर्डरवर.
ते कारण की बऱ्याच दिवसापासून ते साई जमा करून ठेवले होते ना, तर ते तूप काढायला लागले आज म्हटलं. आणि तूप पण नव्हतं खूप दिवस झालं आणि साई असंच पडलेली, म्हणजे ते थोडं होतं म्हणून ते काढताच येत नव्हतं. चला व्हिडिओला एंड करते मी इथंच.